रामगिरी महाराजांना अटक करा या मागणीसाठी वाढवणा पाटी येथे दोन तास रास्ता रोको आंदोलन नमस्कार आपण बघत आहात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र इस्लाम धर्मियांचे प्रेषित पैगंबर हजरत मोहम्मद सलल्लाहू अलहिव सलम यांच्याबद्दल चुकीचे आक्षेपार्थ वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावनेस ठेस पोहोचवल्यामुळे वाढवणा व वाढवणा परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता दोन तास आंदोलन रास्ता रोको आंदोलन करण्यात आले चुकीचे वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी रामगिरी महाराज यांच्यावर कायदेशीर गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंद करून त्याला अटक करावी त्याच्या भाषणावर कायमस्वरूपी बंदी घालावी व त्यांच्यावर हद्दपारची कार्यवाही प्रस्तावित करण्यात यावी या मुख्य मागण्याचे निवेदन मुस्लिम बांधवाच्या वतीने यावेळी संबंधित प्रशासनास देण्यात आले यावेळी हजारो मुस्लिम बांधवांनी शांततेच्या मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आठ दिवसाच्या आत दिलेल्या निवेदनाप्रमाणे संबंधित रामगिरी महाराजांवर कार्यवाही नाही जा झाल्यास जा परत मोठ्या स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला महाराष्ट्रातून या भारत देशातून असे लोक हद्दपार झाले पाहिजे जेणेकरून भविष्यात असं क्रम करायची कोणाची हिंमत होणार नाही नंबर दुसरा विषय असा आहे की जे कोणी या माणसाला बोलायला भाग पाडतात दे। हिंमत देतात ताकद देतात जे कोणी अप्रत्यक्ष त्या ठिकाणी नेते असतील कार्यकर्ते असतील समाजकंटक असतील अशा लोकांना गुन्ह्या गोविंदामध्ये गुन्ह्या गोविंदाने आपल्या भारत देशातील सर्व लोक हिंदू मुस्लिम दलित जेवढे काही बांधव आहेत आपल्या भारत देशात ते सगळे गुन्ह्या गोविधाने ना नांदत असताना इलेक्शनच्या समोर असं चुकीचं वक्तव्य करायला लावून मुस्लिम समाजाच्या भावना भडकावला या ठिकाणी जे लोक भाग पाडतात अशा लोकांवर तत्काळ कारवाई करून त्यांच्यावर त्यांना अटक झाली पाहिजे त्यांना हद्दपारीची कारवाई झाली पाहिजे लोक जमा हुए आहे और जमा का मकसद ये کہ مہاراشٹر کا جو اپنے آپ کو سادھو سنت کہتا ہے رام گیری مہاراج جو شیطان ہے جس نے ہمارے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے شان اقدس میں گستاخی کی ہے یہ ہم کسی قیمت پر بھی برداشت نہیں کر سکتے ابھی تک آپ نے ماب لنچنگ کے ذریعے مسجدوں کے ذریعے اور مسلمانوں کے عزتوں کے ساتھ کھلواڑ بہت کی ہے ہم خاموش تھے ہم خاموش تھے کہ برباد نہ ہو جائے گلستان کا سکون دشمن یہ سمجھ بیٹھے کہ ہم میں قوت للکار نہیں تو آج کس اس کے ذریعے سے آج کس راستہ روکو اندلون کے ذریعے سے ہم حکومت سے یہ کہنا چاہتے ہیں کہ جب آپ ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم کے شان میں گستاخی کریں گے اور گستاخی کرنے والوں کے ساتھ اگر آپ کھڑے ہوئے نظر آئیں گے تو کسی قیمت پر جو ہے برداشت نہیں کیا جائے گا اور شندے سرکار سے میں یہ کہنا چاہتا ہوں کہ جس طریقے سے آپ اس شیطان خبیص ہجڑے کے ساتھ کھڑے ہوئے ہیں تو آپ یہ مان کے چلیے کہ آج جو صاحب مسند ہیں کل نہیں ہوں گے کرای دار ہیں ذاتی مکان تھوڑی ہے اور ہماری تاریخ ہمارے پرخوں کی تاریخ آپ پڑھ لیجئے کہ ہم نے انگریزوں کو یہاں سے بھگایا ہے تو آپ کو بھگانے میں زیادہ وقت نہیں لگے گا بس آپ سے یہ درخواست سمجھ لیجیے یہ ہے کہ جس شیطان نے ہجڑے نے ہمارے نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کے شان اقدس میں گستاخی کی کی ہے اس کو جلد سے جلد سزا دیں اور اسے جو ہے سلافوں ٹھیکانی راستہ سلاخوں महाराष्ट्रातील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना आम्ही खऱ्या अर्थानं इशारा दिला की येणाऱ्या काळामध्ये जर रामगिरी महाराजावर कायदेशीर कार्यवाही झाली नाही किंवा अटक झाली नाही याच्यानंतर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू कारण या महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मसमभाव या विचाराने जगणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये अशा महाराजांनी ज्या महाराजाचा कसल्याही प्रकारचा संबंध नसताना एक धार्मिक गुरु धार्मिक गुरूंचं काम काय असतं धार्मिक अज्ञा अध्यात्माकडे समाजाला न्यायचं असतं पण या महाराजानं लाखोच्या संख्येत त्या ठिकाणी हिंदू अनुयायी उपस्थित होते त्यांच्यासमोर असं निंदाजनक वक्तव्य केलं की महम्मद पैगंबरांनी एक सहा वर्षाच्या मुलीवर लग्न करून त्याच्यावर अत्याचार केले असा त्यांनी उल्लेख केला म्हणून आमच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वाढवण्याच नाही संबंध महाराष्ट्रावर आज तुम्हाला सांगतो रास्ता रोग होत आहे आणि सर्वांचा निषेध हाच आहे की या महाराजावर येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये जर कार्यवाही करून त्यांना अटक जर झाली नाही याच्यापेक्षा मोठे आंदोलन आम्ही करू आणि याच्यापेक्षा मोठ मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा विरोध करू आणि या सरकारला सुद्धा गंभीरतेने विचार करावा लागेल येणाऱ्या काळामध्ये विधानसभा आहे जर या महाराजावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या विधानसभामध्ये या सरकारला याची किंमत मोठी मोजावी लागेल एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की महाराज तुमच्या केसाला धक्का लागणार नाही पण मी या ठिकाणी सांगतो निषेध कार्यक्रमा जर त्याच्या केसाला धक्का नाही पण तुमच्या खुर्चीला धक्का लागेल या ठिकाणी मी महाराष्ट्र पोलिस न्यूज चोवीस साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाडे अशाच नवीन अपडेट साबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद